नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, सेलेबी एव्हिएशन ही कोणत्या प्रकारची कंपनी आहे? ए विमान निर्मिती कंपनी, बी विमानतळ सुरक्षा कंपनी, सी विमान सेवा कंपनी, डी विमानतळ ग्राउंड हँडलिंग कंपनी. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी विमानतळ ग्राउंड हँडलिंग कंपनी. पुढील प्रश्न, AAIB या संस्थेचे पूर्ण रूप काय आहे? A Aero Accident Investigation Board, B Aviation Accident Inquiry Branch, C Airplane Accident Inspection Board, D Aircraft Accident Investigation Bureau. तर या प्रश्नाचं उत्तर होणार D Aircraft Accident Investigation Bureau. पुढील प्रश्न, एअर इंडिया अपघातानंतर बळींची ओळख पटवण्यासाठी कोणते तंत्रज्ञान वापरले गेली? ए फिंगरप्रिंट, बी चेहऱ्याची ओळख, C dental record, D DNA चाचणी. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी DNA चाचणी. पुढील प्रश्न, युरेशियन ऑटरला काश्मीरमध्ये कोणत्या स्थानिक नावाने ओळखले जाते? ए सिंगम, बी वुडर, सी मोंगर, डी हुम्स. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी वुडर. पुढील प्रश्न, BCAS या संस्थेचे इंग्लिशमध्ये पूर्ण रूप काय आहे? A Board of Civil Air Security, B Bureau of Civil Aviation Security, C Bureau of Civil Aeronautics Service, D Board of Civil Aeronautics Safety. तर या प्रश्नाचं उत्तर होणार B Bureau of Civil Aviation Security. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.